मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका किन्नराची अशी काही गोष्ट घेऊन इलेलो आसाय, जी गोष्ट ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर शहारे इल्याशिवाय रवाचे नाय, इतकी ही भयंकर गोष्ट असा. आणि ह्या गोष्टीसून खूप मोठो संदेश सुद्धा तुमका मिळणार असा. अशा लोकांवर काय काय पाळी येता, तेंका काय काय करूचा लागता, ह्या नुसता ऐकान सुद्धा डोळ्यात पाणी येता. आणि अशाच एका किन्नरासोबत जो काय प्रकार घडलो, ज्या प्रकारामुळे त्यांनी एक शाप दिल्यान आणि किन्नराचो शाप ह्यो किती भयंकर असता हेची तुमका सगळ्यांका कल्पना असावी. तर अशीच काहीशी ही गोष्ट असा जी आपण आज बघणार आसाव. पण त्याआधी तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. एक छोटासा गाव होता आणि त्या गावात एक कुटुंब रवायचा, ज्या कुटुंबात नवरा बायको आणि त्यांचो छोटोसो एक मुलगो म्हणजेच राजू ह्यो रवा होतो. जसा इतरांचा कुटुंब असता अगदी तसाच या हसता खेळता कुटुंब होता. बघता बघता राजू मोठो होऊक लागलो, शाळेत जाऊक लागलो. पाचवी, सहावी, सातवी अशा इयत्तेत तो शिकत गेलो आणि इथपर्यंत तर तो एक मुलगोच होतो, ज्यामुळे त्याका एवढो काय त्रास झालो नाय. पण जसा जसा त्याचं वय वाढाक लागला तसो तसो त्याच्या शरीरात बदल सुद्धा होऊक लागलो. कारण राजू ह्यो इतर मुलांसारखो नाय होतो आणि ह्या सगळ्या बदलामुळे तेका आपल्या वर्गातले जे मित्र असायचे ते खूप चिडवायचे की तू असोच, तू तसोच, तुका समजत नाय आणि असा नको नको ता तेका खूप ऐकाचा लागायचा. आणि तो ह्या बाबतीत आपल्या आईक येऊन सगळा सांगायचो. राजूच्या आईवडिलांका समजला होता की नेमको ह्यो प्रकार हा काय, पण त्यांचे हात बांधील होते आणि तेव्हाच्या काळी अशा मुलांका गावची लोकां स्वीकारत सुद्धा नाय होती, ज्यामुळे ह्यो सगळो प्रकार राजूच्या आईवडिलांनी कोणाकच कधी समजाक देवक नाय. कारण तेंका माहिती होता जर गावकऱ्यांका समजला की राजू इतर मुलांसारखो नाया तर ते त्या कुटुंबियांका गावासून भायर हाकलून देणार होते.
त्यामुळे त्यांनी ह्या सगळा कधीच कोणाक सांगाक नाय. पण बघता बघता हडे राजूवर मात्र खूप अन्याय होऊक लागले होते आणि तेका ता सहन होईत नाही होता. छोट्या मोठ्या गोष्टींवर राजू खूप रडाक यायचा, कारण जरी तो मुलगो असलो तरी त्याचे भावना मात्र एका मुलीसारखेच होते, ज्यामुळे तो खूप हळवो होतो. त्यांनी कशी बशी दहावी पार केल्यान आणि त्याची शिकायची खूप इच्छा होती. पण जेव्हा तो कॉलेजात गेलो तेव्हा त्या कॉलेजवाल्यांका राजूवर संशय इलो. तेंका कळाला की ह्यो इतर मुलांसारखो नाया, म्हणून त्यांनी त्या कॉलेजात तेका प्रवेश देवक नाय. ज्यामुळे राजू परत घराकडे इलो आणि आपल्या आईक रडत रडत म्हणाक लागलो, माका थंय प्रवेश देवक नाय, आता मी फुडें कसो काय शिकतलय. तेव्हा राजूच्या आईन तेका सांगितल्यान, ह्या बघ बाळा, जा काय आपल्या नशिबी आसा ता आपल्याक भोगुचात लागता, ह्यात तुजी कांयच चूक नाया, पण माझे हात बांधील आसत, आमी सुद्दां काय करूंक शकत नाय. पण तूं काय घाबरा नको, मी तुका अशा कॉलेजात घालीन ज्या ठिकाणी तुका चांगला शिक्षण मिळात. पण तेव्हाच्या काळी अशी कॉलेजां खंय नायच होती, म्हणजे अशा माणसांसाठी खंय अशी जागाच उरली नाही होती. पण राजूच्या आईन तेका आशा मेळावी म्हणून तेका ह्या सगळा तिने सांगितलेला होता. बघता बघता एक दोन वर्षां राजू घरातच रावलो, पण घरात रावान सुद्धा त्यांनी शिक्षण सोडूक नाय. त्यांनी घरात बसान चांगलं शिक्षण घेतल्यान. आणि राजूक ह्याची कल्पना होती की ह्या सगळ्या गावच्या लोकांका कळाला तर माझ्या आईवडिलांका नको नको तर ऐकाचा लागतला, गाव सोडून जावचा लागतला. म्हणून राजू जास्त तो वेळ घरातच रावायचो, कधी बाहेर भुतूर फिरत नसायचो. आणि छोटासा गाव असल्यामुळे सगळेजण प्रत्येकाच्या घरात येजासारखे करतच असायचे. त्यामुळे राजूच्या घरात बरेचसे आजूबाजूचे लोकं यायची, पण त्या सगळ्यापासून राजू लपान रावायचो. पण ह्या असा किती दिवस चालू राहणार होता ह्या काय राजूच्या आईवडिलांका समजानाय. पण एक दिवशी झाला असा, त्यांच्या गावात kinnar लोकांची एक टोळी इली आणि असा म्हटला जाता की ही kinnar लोकां कोणच्या तरी घरात नवीनच लग्न झाला असत किंवा कसलो तरी कार्यक्रम असत तरच येता. पण तेव्हा तसा तर गावात अजिबात काय नाही होता ना कोणचं लग्न वगैरे झालेला. त्यामुळे ही kinnar लोकं कशा केली ता कोणाक समजानाय. पण बघता बघता ही kinnar लोकांची टोळी राजूच्याच घराकडे इली. ता सगळा बघून गावची लोकं सगळी बघतच रावली आणि बघता बघता सगळी लोकं राजूच्या घराकडे जमा झाली. सगळ्यांका आतुरता झाली होती की नेमको ह्यो प्रकार हा काय. त्या kinnar लोकांमध्ये एक प्रमुख बाई होती जिचं नाव होता लक्ष्मी.
ती बाई राजूच्या आईक जावन भेटली आनी तिका म्हणाली की आमी राजूक घेवन जावंक इलो, कारण आमकां समजला की तो आमच्या समाजाचो आसा आनी तो आतां तुमच्या सोबत रावाक शकत नाय, तेका आमी घेवन जावंक इलो. ह्या जेव्हा राजूच्या आईन ऐकल्यान तेव्हा तिका जबरदस्त धक्कोच बसलो, कारण ही जर kinnar लोकां राजूक सगळ्यांसमोर घेवन गेली तर गावकऱ्यांका लगेच कळणार होता की राजूसुद्धा तेंच्याच सारको आसा, मग तेंची सुद्धा गावासून भायर हाकलणी होणार होती. त्यामुळे राजूच्या आईन आपलो पदर पसरून त्या लक्ष्मीबाईंका सांगितल्यान की माका माफ करा, मी ह्या सगळा मान्य करतय की ह्यो तुमच्या समाजाचो आसा आनी तुमी तेका घेवन जावंक इलास आनी मी तेका तुमच्या सोबत पाठवीन सुद्धा, कारण तेचे हय खूप हाल होतत. पण माझी एकच विनंती आसा, तेका तुमी आतां घेवन जावं नको. आतां जर तुमी गांववाल्यांसमोर तेका घेवन गेलास तर आमकां तेचे खूप मोठे परिणाम भोगुचे लागतील. तुमी एक काम करा, मी तुमकां शब्द देतय, आज रात्री मी तुमकां जवळच्या स्टेशनवर तेका घेवन येन, मग थंयसून तुमी तेका घेवन जावा, पण आतां सगळ्यांसमोर तेका नेवं नको, ही एकच माझी कळकळीची विनंती आसा. असा काहीसा राजूच्या आईन त्या लक्ष्मीबाईंका सांगितल्यान आनी राजूच्या आईची ती तळमळ बघून लक्ष्मीबाईंनी सुद्धा ता स्वीकारल्यानी. ते म्हणाले की ठीक आ, आम्ही आता तेका नाही नेत, पण तुम्ही फक्त तुमचो शब्द पाळा. तसा राजूच्या आईन ता लगेच स्वीकारल्यान आनी अजून एक मागणी तेंच्या समोर ठेवल्यान, ती म्हणजे निदान वर्ष दोन वर्षासून एकदा माझ्या मुलाक माका भेटाची संधी देवा. आनी ती मागणी लक्ष्मीबाईंनी कबूल देखील केल्यानी आनी त्यानंतर ते थंयसून निघान गेले. जशे ते थंयसून जातत तशी गावात चर्चा उठली की हे नेमके हेंच्याच घराक कशा केले होते, काय तेंका व्हया होता. पण राजूच्या आईवडिलांनी ह्या कोणाकच काय समजाक देवक नाय. पण राजूच्या आईन जो शब्द लक्ष्मीबाईंका दिलेलो होतो तो मात्र तिने पाळल्यान. त्याच दिवशी रात्री ती राजूक जवळच्या स्टेशनवर घेऊन गेली आणि तिने राजूक सांगितल्यान की हा बघ बाळा, तुका अजून त्रास झालेलो माका नाही आवडाचो, म्हणून या माका करूचा लागतला. तू आमच्यासोबत रवलं तर तुका या जग जगाक देवचा नाय, त्यामुळे तुका त्यांच्यासोबत जावचाच लागतला आणि ह्याच्यातच तुझा भला असा. आपल्या आईची ती तळमळ बघून राजूक पहिल्यांदा खूप वाईट वाटा होता, पण आपल्यामुळे होणारो आपल्या आईवडिलांचो त्राससुद्धा राजून बघितलेलो होतो आणि लहानपणापासून त्यांनी इतके अनुभव घेतलेले होते. जो खडतर प्रवास त्यांनी केलेलो होतो तो सगळो प्रवास बघता तेका ह्याची कल्पना इली होती की हा जग माका हय जगाक देवचा नाय, माका हेंच्यासोबत जावचाच लागतला. आणि म्हणूनच राजून काळजावर दगड ठेवन ह्या मान्य केल्यान आणि शेवटी आपल्या आईचो त्यांनी निरोप घेतल्यान आणि तो त्या kinnar समाजाच्या लोकांसोबत थंयसून निघान गेलो.
आणि तेव्हापासून त्याचो प्रवास बदललो. आतापर्यंत तेका सगळ्यांपासून लपान रावाचा लागत होता, पण तो आता सगळ्यांपासून लांब गेलो होतो. पण पुढच्या एक दोन दिवसातच गावकऱ्यांका कळाक अजिबात वेळ लागाक नाय की राजू आता आपल्या घरात रवत नाय. राजू दिसत नसलेल्याचं बघून आजूबाजूची लोकां राजूच्या घरच्यांका म्हणजे आईक त्याच्या विचारूक लागली की राजू खया खंय दिसत नाही तो. म्हणजे अधूनमधून लोकांका तो दिसायचो आणि सतत लोकां प्रश्न विचारूक लागल्यामुळे काहीतरी आता लोकांका कारण सांगूकच होया, कारण तो काय आता परत येणार नाही होतो. त्यामुळे मग राजूच्या आईन लोकांका सांगाक घेतल्यान की तिचो एक मामा इलो होतो आणि त्याच्याकडे एक चांगली राजूसाठी नोकरी होती, म्हणून तो नोकरी करिता तेका आपल्यासोबत घेऊन गेलो आणि आता तो त्याच्यासोबतच थंय आसा आणि थंय एका नोकरीवर लागलो हा. त्यामुळे तो आता परत तितक्यात येवचो नाय. तशी गावची लोकां परत तिका उलटी विचारूक लागली की कधी तुमचो मामा इलो होतो, आमकां तर कधी दिसलो नाय. तसा राजूच्या आईन सांगितल्यान की रातचो इलो होतो, जरा घाईत असल्यामुळे रातोरातच ते निघाले असा काहीसा सांगान राजूच्या आईन गावकऱ्यांका तर पटवून दिल्यान की राजू नोकरीसाठी गेलो असा. पण हडे मात्र आपल्या आईवडिलांका सोडून अशा इतर अनोळखी लोकांसोबत राहणं राजूसाठी खूपच कठीण होता. पण त्याच्याकडे अजून काही पर्यायच नसल्यामुळे तो त्या सगळा सहन करत राहिलो. पण त्यांच्या समाजाची जी प्रमुख बाई होती म्हणजे लक्ष्मीबाई, ते खूप चांगले होते आणि त्यांच्या निदर्शनात एकदा असा इला की राजूक नाचाक खूप आवडता आणि तो खूप चांगलो नाचसुद्धा करत होतो. त्यामुळे त्यांनी राजूक ह्या क्षेत्रात अजून पुढे जाऊसाठी मदत केल्याने आणि राजूसुद्धा ता सगळा चांगला शिकत गेलो आणि तो पुढे जाऊन चांगली नृत्य कला शिकलो आणि राजूची चांगली प्रगती होऊक लागली. तेका नृत्य करून चांगले पैसेसुद्धा मिळाक लागले आणि कमी वेळेतच त्यांनी ता सगळा करून दाखवलेला होता. पण एखादो माणूस यशस्वी होता तेव्हा तेका बघणारे इतर लोक आनंदी होतच असा नसता आणि असोच काहीसो प्रकार राजूसोबत सुद्धा घडा होतो. राजूसोबत एक खुशबू नावाचो माणूस होतो, तो त्या समाजातलो, पण तेका राजूची ती प्रगती आणि लक्ष्मीबाईंसोबत सतत बोलणं, हसत खिदळत राहणं ह्या सगळा तेका आवडत नसायचा. त्यामुळे तो राजू खूप त्रास द्यायचो. तेका वाटायचा की लक्ष्मीबाई फक्त राजूसाठीच सगळा करतात, बाकी कोणासाठी काय करत नाही. पण खरा तर राजूच्या अंगात ती धमक होती आणि त्याच धमकीवर तो हयपर्यंत पोचलो होतो. पण ह्या इतरांका समजत नाही होता, म्हणून त्याचो इतर लोक रागरागसुद्धा करायची. बघता बघता ह्या सगळ्यात अडीच तीन वर्ष कधी निघान गेली ताच राजूक समजला नाही. पण त्या वर्षात त्यांनी खूप प्रगती केल्या नव्हती. पण एक दिवशी राजू असंच गप्पा गप्पा एका ठिकाणी बसलो होतो आणि तेका असं शांत बसलेला बघून लक्ष्मीबाईंनी तेका बघितल्यानी आणि ते एकदा त्याच्या जवळ गेले आणि तेका विचारूक लागले की काय झाला, असं शांत कशाक बसलं? तेव्हा राजू म्हणाक लागलो, आई माका माझ्या आईची आठवण येता. तो लक्ष्मीबाईंका आईच म्हणायचो. तसे लक्ष्मीबाई म्हणाक लागले, मी तुझी आई असाय ना, मग अजून कसली आठवण येता तुका? तसं तो बोललो, तुम्ही आई असास पण माका माझ्या आता खऱ्या आईची आठवण येता आणि माका तिका भेटायचा असा, खूप इच्छा झाली आहे माझी. तुम्ही माका आईप्रमाणेच वाढवलास आणि आता सुद्धा तुम्ही आईप्रमाणेच माया देखील करतास, पण माका खऱ्या आईक विसरणं शक्य होईत नाया. राजूची ती तळमळ आणि राजूच्या आईक दिलेलो तो शब्द त्या दिवशी लक्ष्मीबाईंका आठवलो. त्यांनी सांगितलेला होता की वर्ष दोन वर्षासून राजूक ते आपल्या आईक भेटवूक नक्की घेऊन येतले. ता सगळं आठवल्यानंतर लक्ष्मीबाईंनी राजूक सांगितल्याने की दोन दिवस तू तुझ्या आईक भेटाक जाऊक शकतं, माझी काय हरकत नाया. ह्या सगळं ऐकल्यानंतर राजू खूप आनंदी झालो आणि कधी एकदा तो आपल्या खऱ्या आईक जाऊन भेटता आणि ह्या सगळा सांगता असा त्याचा झाला होता. बघता बघता राजून सगळी आपली तयारी केल्यान. म्हणजे तो एक गावकऱ्यांसाठी मुलगो होतो, त्याप्रमाणे तो एका मुलासारखो तयार झालो. दाढी बिडी केल्यान, केस वगैरे बारीक केल्यान आणि मुलासारखो तयार होऊन जॅकेट वगैरे घालून तो आपल्या गावात गेलो. पहिल्यांदा गावकरी काय ओळखाक हेका तयार नाय, कारण तो अनोळखीच वाटा होतो. आणि तो सरळ आपल्या घराकडे गेलो. घराकडे गेल्यानंतर पहिल्यांदा राजूच्या आईवडिलांनी सुद्धा तेका वळखाक नाय, इतको त्याच्यात बदल झालो होतो. शेवटी राजूकच सांगायचा इला की मी तुमचो पोरगो आसय, वळखलास काय? जेव्हा राजूच्या आईवडिलांनी ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा ते पळत पळत त्याच्या जवळ गेले आणि तेका घट्ट मिठी मारून रडाकत लागले. राजूक इतक्या वर्षांनी बघून तेंका तर राहवलात नाय, ते ढसाढसा थंय रडले. मग त्यानंतर राजून सगळी काही गोष्ट आपल्या आईक सांगितल्यान. त्याची ती प्रगती आणि लक्ष्मीबाईंनी दिलेलो आधार बघून तेंका खूप बरा वाटला आणि तेंचो तो निर्णय अजिबात चुकलो नाय हेची तेंका खात्री पटली. तो हय रवलो असतो तर तेका ह्या सगळा करूकच गावला नसता. मग त्यानंतर राजूच्या आईवडिलांनी त्याचे खूप लाड केल्याने तेका हवा नको ता सगळा काय काय करून घालूक लागले. पण गावातली लोकां तर माहिती असत. पुढच्याच दिवशी सकाळी सगळे राजूच्या आईक विचारूक लागले की तुमच्याकडे कोण पाहुणो इलो, कोण हा तो? तेव्हा मग राजूच्या आईन सगळ्यांका सांगितल्यान की तो आपलो पोरगो असा राजू, खूप दिवस सुट्टी गावाक नाय, आता सुट्टी गावली म्हणून तो इलो हा. ता सगळा बघून गावकरी चकितच झाले, कारण मस्त जॅकेट पॅन्ट वगैरे घालून राजू इलो होतो आणि ता त्यांनी सगळ्यांनी बघितलेला होता.
ज्यामुळे सगळे राजूच्या आईक म्हणाक लागले की तुझो पोरगो खरंच खूप मोठो झालो, बरा झाला, चांगल्या नोकरीक लागलो, पण आमकां कधी आता तेका भेटवतलो, आमकां तेच्याशी बोलायचं हा, किती वर्षां आमी त्याच्यासोबत बोललो नाय. तशी राजूची आई म्हणाली, होय होय तो भेटतलो सगळ्यांका, पण इतक्या वर्षांनी घराकडे इलो, आमकां तरी नीट भेटा न्हू दे, आमचा पोट भरून बोला न्हू दे, मग तो इतरांशी बोलात, असा काहीसा सांगून राजूच्या आईन वेळ मारून नेल्यान. आणि बघता बघता दोन दिवस निघान गेले. राजू काय घराच्या बाहेर पडाक नाय आणि लोकांका वाटला की तो सात आठ दिवसांच्या तरी सुट्टीक इलो असतलो, कधीतरी भेटातच. त्यामुळे लोकांनी काय जास्त भेटीगाठी करूक नाय. पण जेव्हा राजूचो जावचो दिवस इलो त्या दिवशी तो रात्री ट्रेनने जाणार होतो. तर तेव्हा झाला असा, संध्याकाळी राजू रात्री शेवटचो आपल्या आईच्या हातचं जेवण जेवत होतो. तेव्हा अचानक त्याच्या घराबाहेर त्याचे लहानपणीचे दोन मित्र इले आणि ते राजूक हाक मारूक लागले. आपल्या मित्रांचा आवाज ऐकान राजू खूप आनंद झालो आणि तो त्यांका म्हणालो, मी जरा जेवतय, जेवण झाल्यार येतय, असा म्हणान तो नीट तेव्हा जेवलो आणि जेवण वगैरे करून बाहेर आपलो इलो. तसे त्याचे मित्र म्हणाक लागले, अरे काय राजू, तू गावात इलो आणि आमका भेटाक नाय, असा कसा काय जमाक शकता, चल आता आम्ही इलो, मस्त गप्पा गोष्टी करूया. राजू खरा तर त्या दिवशी रात्री जावचा होता, पण अजून त्याच्याकडे दोन तास होते. त्यामुळे त्याने आपल्या आईक सांगितल्यान की खूप वर्षांनी मी माझ्या मित्रांका भेटलंय, तर वायच पंधरा वीस मिनटं मी गप्पा मारतय. तसं आईन तेका सांगितल्यान की ठीक हा, पण लवकर ये, असा म्हणान तो आपलो आपल्या मित्रांसोबत गप्पा मारूक निघान गेलो. त्याचे ते दोन मित्र तेका फिरवत फिरवत एका ठिकाणी घेऊन गेले आणि थंय त्यांनी थंडा वगैरे घेतल्यानी, पण त्या थंड्यात त्यांनी दारू मिक्स केलेली होती आणि त्या सगळा त्यांनी कशाक केल्यानी याच्या मागे एक गोष्ट असा. तर त्या थंड्यात त्यांनी दारू मिक्स करून राजूक पियवल्यानी. राजून याआधी दारूक स्पर्शसुद्धा करूक नाही होता आणि राजू मुळात दारू बिरूच्या ह्याच्यात नायच होतो, पण त्याच्या मित्रांनी तेका फसवून दारू पिऊक लावल्यानी आणि दारू पिल्यामुळे ती दारू तेका चढली आणि दारू चढल्यानंतर माणूस काय करता हेचो तुमका अंदाजो असातच. दारू प्रचंड तेका चढली होती आणि दारूच्याच नशेत ते मित्र तेका गावाच्या समोर घेऊन इले आणि बघता बघता त्यांनी संपूर्ण गाववाल्यांका थंय जमा केल्यानी आणि तेव्हा राजू संपूर्ण दारयेच्या नशेत होतो. आणि त्यानंतर संपूर्ण गावासमोर जो काय प्रकार घडलो तो इतको भयंकर होतो की तेचो तुम्ही अंदाजो सुद्धा लावूक शकत नाही. आता नेमका पुढे काय घडला असत ह्या बघूसाठी तुमका ह्याच्या पुढच्या भागाकडे येवचा लागतला आणि ह्याचो पुढचो भाग उद्या रात्री साडे दहा वाजता येणार असा. पण त्याआधी ही गोष्ट आतापर्यंत तुमका कशी वाटली ह्याबाबत काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि प्रत्येकान एक एक लाईक करणं तर बनता. आजकाल बरेच जण आळस करतात, ज्यामुळे व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आठवणीन नक्की लाईक करा आणि जमला तर आपल्या मित्रमैत्रिणींका तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करूक शकतास. आणि सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया ह्याचो पुढचो भाग घेऊन उद्या रात्री साडे दहा वाजता.